जय गुरु माऊली विदर्भ स्पेशल रेसिपीमध्ये उन्हाळ्याच्या दिवसामध्ये सर्वांना आवडणारी पुदिना कैरीची चटणी करणार आहे. उन्हाळ्यात पुदिनाचं सेवन करणं फायदेशीर आहे. पुदिनामुळे आपल्या शरीराला थंडावा मिळतो. पुदिना कैरीची चटणी करण्यासाठी ह्या दोन कैरी घेतल्या. कैरी आधीच स्वच्छ धुवून घेतले आहे. याची साल काढून घेते. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये जेवताना अशी कैरी पुदिन्याची आंबट गोड चटणी ताटामध्ये असायलाच पाहिजे. उन्हाळ्यात पुदिना सेवन केल्याने शरीर थंड राहते आणि उष्णतेमुळे होणारा त्रास कमी होतो. कैरीची अशी साल काढून घेतली. आता कट करून घेते. जेवणाची चव वाढवणारी आंबट गोड चटणी लहान मुलं तर आवडीने खातात. अशी सर्व कैरी कट करून घेतली. याची आता चटणी करायची आहे. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात कट केलेली कैरी, चवीनुसार मीठ, एक वाटी धुवून घेतलेला पुदिना, या चमच्याने पाव चमचा जिरे, कैरी किती आंबट आहे त्यानुसार गूळ घ्यायचा. या चमच्याने तीन चमचे गूळ घेत आहे. हे मिक्सरमध्ये बारीक करून घेते. यामध्ये पाणी टाकायचे नाही. अशी छान कैरी पुदिना चटणी बारीक करून घेतली. अशा सोप्या रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, रेसिपी शेअर करा आणि प्लीज कमेंट करा. उन्हाळ्यात पोटाला थंडावा देणारी कैरी पुदिना चटणी तयार आहे. करून बघा, खूप छान चटणी तयार होते. ही चटणी खूप चवदार बनते. फ्रीजमध्ये चार ते पाच दिवस छान टिकते. झटपट होणारी रेसिपी आहे. पुन्हा भेटू अशी छान रेसिपी घेऊन.